आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सोमपुर येथे आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. सोमपूर बागलाण तालुक्यातील नेहरू विद्यालय सोमपूर आनंद मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्कूल कमिटी चेअरमन सुभाष अण्णा भांबरे, पालकवर्ग सरला मोरे, जयश्री भांबरे, मनीषा सोनवणे, सोमपूर व परिसरातील सर्व पालक आनंद मेळाव्यामध्ये उपस्थित राहून सर्व विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे भाजीपाल्याचे व चायनीजचे व किराणा मालाचे दुकान लावण्यात आले होते. पालकांनी व शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी प्रत्येक वस्तू विकत घेतल्या. सर्व विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. कुमारी प्रांजल भामरे यांनी आनंद मेळाव्याचे महत्त्व उपस्थित नागरिकांना पटवून दिले. कोणत्याही वस्तूचा नफा तोटा काय असतो हा विद्यार्थ्यांना कळला पाहिजे म्हणून हा आनंद मेळावा ठेवण्यात येतो. हा शाळेचा उद्देश. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक गणेश आहिरे, Khairnar sir, Deore sir, Badane sir, Suryavanshi madam, Birari madam, Deore madam, Dhondge madam, Abhinav बाल विकासच्या मुख्याध्यापिका Kranti Bhamre, Ahirrao madam, Desale madam, Pawar madam, Bhamre sir, K D Deore यांनी सूत्रसंचालन केले. आलेल्या सर्व पालकांचे आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.